स्वच्छ वायू सर्वेक्षण दोन हजार पंचवीसमध्ये अमरावती शहराने देशभरात सर्वाधिक दोनशेपैकी दोनशे गुण मिळवून अव्वल स्थान गाजवले आहे. केंद्र सरकारने शहराची हवेची गुणवत्ता आणि प्रदूषण नियंत्रणाचे यशस्वी उपक्रम पाहून अमरावतीला पहिले पारितोषिक प्रदान केले आहे. या पुरस्कारासोबत पंच्याहत्तर लाख रुपयांचे रोख पारितोषिक देखील देण्यात आले आहे. नवी दिल्ली येथे केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांच्या हस्ते महानगरपालिकेच्या आयुक्त सौम्या शर्मा यांनी हा पुरस्कार स्वीकारला. हे यश केवळ प्रशासनाचे नाही, तर नागरिकांच्या सहभागाचे फलित आहे, असे सौम्या शर्मा यांनी बोलताना सांगितले. अमरावती महानगरपालिकेने शहरातील प्रदूषण नियंत्रण करण्यासाठी विविध उपाययोजना राबवल्या आहेत. वृक्षारोपण, रस्ते धूळमुक्त ठेवणे आणि वाहतुकीसाठी पर्यावरणपूरक पर्यायांचा वापर यामुळे हवेची गुणवत्ता सुधारण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. एकूणच अमरावतीने हवेच्या गुणवत्तेच्या या महत्त्वपूर्ण सर्वेक्षणात उच्च स्थान मिळवून सर्वांना जागरूक केले आहे आणि यामुळे शहराच्या प्रदूषण नियंत्रणाच्या उपक्रमांना आणखी बळकटी मिळेल अशी अपेक्षा आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती.